लहान असताना आपण कित्येक वेळा श्रीकृष्ण जन्म, कृष्णलीला, रामायण, महाभारतातल्या गोष्टी ऐकल्या असतील. पण बहुतेक गोष्टी अशा आहेत ज्या आपण कधी जास्त ऐकल्याच नाहीत. महाभारतात कृष्णाचा मोठा सहभाग होता. युद्धाचा शेवट काय होणार ते माहीत असून त्यांनी पांडवांची साथ दिली आणि त्यानंतर झालेला कौरवांचा विनाश हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. पण त्यानंतर काय झालं? कृष्णाच्या संपूर्ण वंशाचा नाश कसा झाला? गांधारीने कृष्णाला काय शाप दिला आणि तो का दिला? कृष्णाच्या मुलाला काय शाप मिळाला होता? कशामुळे झाला यादव कुळाचा नाश? या सर्व गोष्टींची माहिती सांगणारा आजचा व्हिडिओ. नमस्कार, मी केतकी आणि तुम्ही पाहताय BolBhidu. गांधारीचा श्रीकृष्णाला दिलेला शाप काय होता? महाभारत युद्ध झाल्यानंतर कृष्णाचा यादव कुळ संपत्ती आणि सुरक्षित जीवन यांच्या अधीन झालं होतं. ते सर्व अहंकारी वृत्ती आणि व्यसनाच्या अधीन गेले होते. बरेच यादव कृष्ण आणि बलराम यांची अवज्ञा करायचे. गांधारीच्या 100 पुत्रांचा युद्धात वध झाला. त्याची जबाबदारी तिने पूर्णपणे कृष्णावर टाकली. त्याला दोषी ठरवून तिने शाप दिला. आजपासून 36 वर्षांनी तुझ्या यादव कुळाचा संपूर्ण विनाश होईल. ते आपापसात लढून मरतील. तू स्वतःही त्यांना रोखू शकणार नाही. हा शाप ऐकताच कृष्णाने तो स्वीकार केला आणि गांधारीचं सांत्वन केलं. श्रीकृष्णपुत्र साम याला मिळालेला शाप कोणता होता ते आपण पाहू. बरोबर 36 वर्षांनी द्वारकेत काही नैसर्गिक आपत्ती यायला सुरुवात झाली. समुद्र रौद्र रूप धारण करायला लागला. यावरून आता वेळ आली हे श्रीकृष्ण समजून गेले. एक दिवस ऋषी दुर्वासा, कण्व, विश्वामित्र हे सर्व श्रीकृष्णाला भेटायला द्वारकेच्या दिशेने येत होते. द्वारकेपासून थोड्या अंतरावर आल्यावर ते विश्रांतीसाठी थांबले. तेव्हा कृष्णाच्या भावाला गदाला ऋषींना किती ज्ञान असतं हे बघायचं होतं. त्यांची परीक्षा घेण्यासाठी कृष्णपुत्र साम याला स्त्रीचा वेश देऊन पोट वाढवून गरोदर स्त्रीचं सोंग करायला सांगितलं. ऋषींपुढे उभं करून या स्त्रीला मुलगा होणार की मुलगी असा प्रश्न त्यांनी विचारला. हा सर्व प्रकार ऋषींनी बघितला. यादव आपली चेष्टा करतायत हे त्यांना समजलं. या सर्व चेष्टेवरून चिडून त्यांनी यादवांना शाप दिला की याच्या पोटातून जे निघेल त्यानेच यादव कुळाचा नाश होईल. हे ऐकताच यादव भयंकर घाबरले. त्यांनी सांबाचं पोट सोडलं तर त्यातून एक मुसळ बाहेर पडलं. यादवांनी त्याचे बारीक तुकडे केले आणि मग ते समुद्रात फेकले. ते तुकडे एका माशाने गिळले आणि तो मासा एका शिकाऱ्याला सापडला. त्याने मासा कापला तर त्यातून मुसळाचे तुकडे आणि मुसळाला असलेलं लोखंड बाहेर आलं. काही दिवसांनी सर्व यादव पुरुष प्रभास नावाच्या ठिकाणी फिरायला गेले. कृष्ण आणि बलराम हे दोघेही होते. बऱ्याच यादवांनी कृष्णापासून लपवून भरपूर मद्यपान केलं. तिथेच घात झाला.
नशेत थट्टा मस्करी चालू होती. कृतवर्मा आणि सात्यकी या दोन यादवांमध्ये वाद रंगला. मद्यधुंद अवस्थेत सात्यकीनी कृतवर्माला डिवसलं. पांडवांच्या मुलांचा वध करताना कृतवर्मानी अश्वत्थामाला मदत केलेली म्हणून तो म्हणाला, तू कसला क्षत्रिय, रात्रीच्या वेळी हल्ला करून झोपलेल्या लोकांना मारणारा तू. यावर कृतवर्मा सुद्धा शांत बसला नाही. हात गमावलेल्या आणि योगासनात बसलेल्या भूरिश्रव्यासारख्या महान योद्ध्याला तू कपटाने मारलंस, तू कसला शूर, असं या दोघांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले. यादवांचे दोन गट पडले आणि वादाचं रूप हाणामारीत झालं. सात्यकीने पुढचा मागचा काहीच विचार न करता कृतवर्माचं डोकं उडवलं. हे बघून कृतवर्माच्या भोज जमातीतील लोकांनी सात्यकीवर हल्ला चढवला. त्याच्या बाजूने प्रद्युम्न गेला. नंतर युद्धात गज, सारण, अनिरुद्ध, साम सगळ्यांनी प्रवेश केला. हळूहळू सर्वांनी शस्त्र काढली आणि एकमेकांना ते मारत सुटले. बघता बघता सर्व यादव पुरुष मरण पावले. कृष्ण आणि बलराम हतबद्ध होऊन बघत होते. बलराम हे सहन करू शकले नाहीत. ते एका बाजूला गेले आणि योग मार्गाने त्यांनी प्राणत्याग केला. राहिला एकटा श्रीकृष्ण आणि सारथी दारुक. कृष्णाने तातडीने दारुकला संदेश देऊन द्वारकेत आणि मग अर्जुनाकडे पाठवलं. द्वारकावासियांना सुरक्षित स्थळी घेऊन जाण्याचा निरोप अर्जुनाला दिला. तो एका झाडाखाली येऊन योग निद्रेत बसून राहिला. वन घनदाट होतं. ज्या शिकाऱ्याला माशाद्वारे तो लोखंडाचा तुकडा मिळाला तोच जर नावाचा शिकारी आता जवळच शिकारीसाठी आला होता. कृष्णाचा एक पाय लांबून त्याला एका हरणाच्या चेहऱ्यासारखा दिसला. त्याने मारलेला बाण श्रीकृष्णाच्या पायाला जाऊन लागला. शिकाऱ्याने याबद्दल बराच शोक व्यक्त केला, पण कृष्णाने त्याला क्षमा केली आणि काही वेळातच प्राण सोडला. एकटा दारुक काय तो पांडवांना निरोप देण्यासाठी उरला होता. अर्जुन द्वारकेला उरलेल्या यादवांना घ्यायला येईपर्यंत कृष्णाचे वडील वासुदेव द्वारकेत होते. अर्जुनाला बघितल्यावर त्यांनीही देहत्याग केला. त्यांच्या मागे त्यांच्या 4 बायका त्यांच्यासोबत सती गेल्या. रुक्मिणी आणि कृष्णाच्या इतर 3 बायका सती गेल्या. सत्यभामा आणि बाकी तिघी जणी वनात गेल्या. उरल्या सुरल्या यादव स्त्रिया आणि लहान मुलांना घेऊन अर्जुन हस्तिनापुराला निघाले. वाटेतच अभिरींनी त्यांच्यावर हल्ला केला. महाभारताच्या महायुद्धात मोठ्या मोठ्या योद्धांचा वध केलेल्या अर्जुनाला तेव्हा दिव्यास्त्रांचा विसर पडला आणि त्याच्याजवळचे बाण सुद्धा संपले. अर्जुन मोठ्या धीराने लढला, पण त्याच्या डोळ्यासमोर अभिरांनी अनेक यादव स्त्रिया पळवून नेल्या. कुरुक्षेत्रावर भल्या भल्या वीरांना पाणी पाजणारा अर्जुन असह्यपणे बघण्यापलीकडे काहीही करू शकत नव्हता. त्यानंतर 7 दिवसांनी द्वारका समुद्रात बुडून गेली. गांधारीचा शाप पूर्ण झाला. अशा प्रकारे संपूर्ण यादव कुळाचा विनाश झाला. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करून सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.